असं एक प्रेशर असतं की you need to invest as soon as you start earning.
Yes.
So how do you invest wisely and how do you invest smartly when your income is limited but the inflation is rising?
आत्ता इन्फ्लेशन वाढतंच आहे आणि इन्कम लिमिटेड आहे तुझं. ओके, 50 वर्षापूर्वी माझं इन्कम लिमिटेड होतं, मला 600 रुपये स्टायपंड होता. ओके, आणि तेव्हा सुद्धा इन्फ्लेशन 5% होतं, आता 7.5% आहे. इन्फ्लेशन नेहमी वाढतच असतं. तुझ्या मनात विचार आला की आपल्याला इन्व्हेस्ट करायला पाहिजे, हेच म्हणजे तू 50% battle you won. नमस्कार मित्रांनो, माझं नाव pramod ranade आणि तुम्हाला हा चॅनल आवडत असेल असं मला गॅरंटी आहे, कारण वेगवेगळ्या प्रकारची माणसं इथे येत असतात, वेगवेगळ्या वयाची येत असतात. Okay, there are male and female, there are young and old. तर आज आपल्याकडे एक ना यंग मैत्रीण आलेली आहे माझी, तिचं नाव आहे तनया धनवटकर आणि तिचे काय प्रश्न आपण विचारूया. तिने ॲक्च्युली MSc microbiology केलेलं आहे आणि आता ती she is at the cusp of entering into job world किंवा तिला एंटरप्रिनरशिप पणची आवड आहे, त्याच्यासाठीच ती इथे आलेली आहे की तिला कुठे कुठे जायला जास्त संयुक्तिक आहे गोईंग फॉरवर्ड, की आत्ता तिच्याकडे किती पैसा आहे किंवा कसं, त्याप्रमाणे तिचे आपण प्रश्न घेऊया. नमस्कार.
नमस्कार. माझा पहिला प्रश्न असा होता की आजकाल there is awareness खूप वाढला आहे इन्व्हेस्टमेंट आणि सगळ्याबद्दल आणि there are lot of options, there are lot of advertisements which we see on television. So there is असं एक प्रेशर असतं की you need to invest as soon as you start earning.
Yes,
So how do you invest wisely and how do you invest smartly when your income is limited but the inflation is rising?
Yeah, okay, फार मस्त प्रश्न आहे. आणि प्रत्येकाला at the beginning of his or her career हा प्रॉब्लेम असतोच की इन्कम लिमिटेड असतं आणि इन्फ्लेशन तर वाढतच असतं. आत्ता इन्फ्लेशन वाढतंच आहे आणि इन्कम लिमिटेड आहे तुझं. ओके, 50 वर्षापूर्वी माझं इन्कम लिमिटेड होतं, मला 600 रुपये स्टायपंड होता. ओके, आणि तेव्हा सुद्धा इन्फ्लेशन 5% होतं, आता 7.5% आहे. इन्फ्लेशन नेहमी वाढतच असतं. तुझ्या मनात विचार आला की आपल्याला इन्व्हेस्ट करायला पाहिजे, हेच म्हणजे तू 50% battle you won. Okay, त्यामुळे किती इन्व्हेस्ट करायचे आणि कुठे इन्व्हेस्ट करायचे ते सांगतो तुला. तुला समजा एक्स मिळत असेल तुझी सॅलरी किंवा स्टायपेंड किंवा whatever it is, okay, first time, तर त्याच्यातले तू 50% तरी सेव्हिंग करायला पाहिजेस. त्याच्यामुळे नीड्स तू यूज कर पैशाची, पण वॉन्ट्स जे असतात त्या पोस्टपोन कर, मोठे मोठे एक्सपेन्सेस पोस्टपोन करायचे. ओके, आणि त्याच्यामधनं तू कुठे इन्व्हेस्ट करायचे रिस्क फ्री, तुला समजा वेळ नसेल, ओके, तर तू एक्सचेंज ट्रेडेड फंडमध्ये टाकायचे पैसे आणि ते प्रत्येक महिन्यात XYZ असे टाकायचे. म्हणजे इंडेक्स बघायचा, इंडेक्सचा ग्राफ असतो, जे मी तुला नंतर सांगेन की ABCD असं तसं ग्राफ होत जातो पुढे मागे. मार्केटसारखं साप शिडीचा खेळ आहे. तर जेव्हा साप येतो ना पायामध्ये तेव्हा इन्व्हेस्ट करायचे आणि जेव्हा शिडी असते तेव्हा विकायचे आणि आपलं जी काय इच्छा असेल ते पूर्ण करायची. ओके, त्या पैशातनं तसं असतं. तो इंडेक्स ETFमध्ये गुंतवतो, निफ्टी 50 इंडेक्स ETF आहे किंवा BSE Sensex ETF आहे, किंवा आता तुम्ही मुली खूप कन्झम्पशनवर खर्च करता तर कन्झम्पशन ETF पण आहे. ओके, त्याच्यावर खर्च कर. किंवा तुझं समजा एखादा ब्रँड आहे की ओके तू या ब्रँडच्या वस्तू वापरतेस सगळ्या, तर त्या ब्रँडची कंपनी असेल, फक्त आपण जे वस्तू घेतो त्याची कवर बघायचं, त्यामध्ये कुठल्या कंपनी मॅन्युफॅक्चर करते ते बघायचं, त्याच्या शेअर आहे का बघायचं. You can just type on Google, right? किंवा ना आता नवीन कितीतरी सॉफ्टवेअर आले, त्याच्यामध्ये टाईप करायचं आणि then you will come to know की बाबा ही ही कंपनी हे हे प्रोडक्ट बनवते.
येस.
तर you can subsidize your expense, major expense, by buying that share with that which the product is made by that company असं.
ओह! हो.
तर you can, हे सेफ आहे.
हं.
इंडेक्समध्ये गुंतवणं खूप सेफ आहे, रिस्की नाही आहे.
हं.
Over a period of 5 years सगळी रिस्क त्याची शून्य होऊन जाते, इव्हन आउट होऊन जाते रिस्क. ओके, एक वर्षाचा तुला पैसा पाहिजे असेल तर मार्केटमध्ये गुंतवणं जरा जोखमीचं असतं, पण 2 वर्ष तू थांबायची तयारी असली ना minimum, you can definitely invest every month. आणि सेव्हिंगची हॅबिट लावायची पहिल्यांदा, म्हणजे इन्फ्लेशनवर मात करण्यात तुला 100% यश मिळेल, ह्याची मी तुला गॅरंटी देतो.
<chuckles> सो माझा दुसरा प्रश्न असा होता, की आता मी माझ्या आई-बाबांबरोबर राहते किंवा there are a lot of people who stay in their hometown and work.
या. हो,
So माझा आत्ता मेजर एक्सपेन्स किंवा मला खूप घरी कॉन्ट्रिब्युशन द्यायला लागतं असं नाही आहे.
हां.
मग in this case at till that time पण जोपर्यंत मला मेजर कॉन्ट्रिब्युशन द्यायला नाही लागत आहे, how much percent of my income should I save? आणि या.
मी तर म्हणतो की तुला समजा ₹100 मिळत असतील ना, assume that X figure, okay, तर ₹100 मिळत असतील ना, त्यातले तू ₹50 तर नक्कीच इन्व्हेस्टमेंट करू शकते. Okay, ₹20 contribution in house, whatever, no, we have to be independent of our parents. आणि उरलेले 30% you can spend on you. पण 50% मिनिमम तुला ना मार्केटमध्ये अलोकेट करायला पाहिजेत.
सेव्ह केलं पाहिजे.
घालवू नकोस तू लगेच, पण अलोकेट करायला पाहिजेत किंवा पुढच्या 2 महिन्यात अजून जर मार्केट पडलं, ओके, तर तुला त्यावेळेला घालायला ते पैसे असले पाहिजेत.
मग हां, पण आता मी सपोज इन्स्टेड ऑफ 50 मी 60 किंवा 70 करू शकत असीन, तर it is always a good idea, right, to
हो. Absolutely good idea if you are able to curb your expenses. आणि हे काय झालं माहिती आहे का, अमेरिकन संस्कृती आपण घेतली की use and throw, use and throw. आपली इंडियन संस्कृती तशी नाही आहे.
हं.
तर आपण आयटम्स रिपेअर करून सुद्धा वापरू शकतो.
हो.
ती जर तू आत्ता सवय डेव्हलप केलीस पहिले 10 वर्ष, तर तुला नंतरचे 20 वर्ष तो पैसा इतका वाढलेला असेल कंपाऊंडिंग बेनिफिटमुळे. कंपाऊंडिंगचं बेनिफिट काय असतं? पॅराबोलिक कर्व असतं, जे आता आपण डिस्कस केलं ते, की पहिल्यांदा हळूहळू वाढते, त्यानंतर 10 वर्षामुळे ते अशी वरती जाते की तुला वाटतं की अरे बापरे, हे विमानच सुटलं आहे.
हं.
That is what I have experience. तर तू पण ते एक्सपिरियन्स कर. आत्ता जर मॅक्सिमम सेव्हिंग केलंस, समजा 70-80% तू त्यात घातलेस, तुला be phenomenally good after 10 years आणि तू परत माझं नाव काढशील फॉर एव्हर. या. आणि माझा चॅनलचा उद्देशच असा आहे की यंग मुलांनी माझं नाव काढावं असं नाही आहे, पण forever they should remember my name की अरे, त्यांनी मला सांगितलं होतं म्हणून मी हे केलं आणि त्याच्यामुळे मी रिची रिच झालं. Okay, I want you people to be richy rich.
हं.
आणि स्पेशली मराठी मुली किंवा मुलं फार ह्याच्याकडे तोकड्या नजरेने बघतात की नाही नाही, ते आपल्याला जमणारच नाही. असं नाही, सगळं जमत असतं. ह्याच्यामध्ये सगळ्या टाईपचे प्रोडक्ट आहेत, रिस्की प्रोडक्ट आहेत, लेस रिस्की प्रोडक्ट आहेत आणि सेफ प्रोडक्ट पण आहेत. ओके, सगळ्या टाईपचे प्रोडक्ट्स आहेत. फक्त तुम्हाला काय, तुम्ही डिस्कस करायला पाहिजे तुमच्या मैत्रिणींमध्ये सुद्धा तुम्ही डिस्कस करायला पाहिजे, तू काय घेतलं, मी काय घेतलं, किंवा तू हे का घेतलं, हे घ्यायला नको होतंस असं. आता म्युच्युअल फंडामध्ये सुद्धा फ्लेक्सी कॅप आहे, लार्ज कॅप आहे आणि स्मॉल कॅप आहे.
हं, हं, हं.
तर स्मॉल कॅपला 10 वर्ष थांबलीस तर तुला 18% CAGR मिळतो.
हं.
18% CAGR ना, FDचं 6%, 18% म्हणजे 3 टाइम्स.
हं.
ओके, इंडेक्सचा साधारण 14 ते 15% मिळतो निफ्टी 50चा.
ओके. आणि अजून जर तू लेस रिस्कीमध्ये गेलीस तर बॅलन्स म्युच्युअल फंड आहे, त्याच्यामध्ये 11% मिळतो. इव्हन तू 11% जर इन्व्हेस्टमेंट केली ना, तुझी रिस्क ॲपेटाईट समजा सो सो आहे, not much, तर 11%मध्ये बॅलन्स म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करायची.
हं.
त्याच्यामध्ये तर रिस्क शून्य आहे मी तर म्हणतो. आणि एफडीपेक्षा 6%चे 11% मिळतं, 5% जास्त एव्हरी इयर, फिनॉमिनल गेन असतं. त्यामुळे आणि ज्याची हाय रिस्क आहे, समजा अजून कोणाची तुझ्या पुढे नवऱ्याची हाय रिस्क असेल तर he can put in flexi cap fund. Okay. आणि आजकालचे प्रश्न विचारतात मुली, मला माहिती आहे की तुझी इन्व्हेस्टमेंट किती आहे आणि तुझं लोन किती आहे, आणि हे दोन प्रश्न खूप रिलेव्हंट आहेत फायनान्शियल अँगलने, आणि हे प्रश्न तुला विचारायलाच पाहिजे when enter into that phase, कारण दोन्ही फार रिस्की आहे. एकामध्ये तुमचं रिच रिच व्हायचा खूप चान्सेस आहेत आणि दुसऱ्यामध्ये लोनवाला जर असेल तर उलटा प्रवास पण होऊ शकतो, कारण it is very dangerous.
हं.
Job security नाही म्हणून.
हं.
आमच्या वेळेला वेगळं होतं, एकदा तुम्ही चिकटलात की चिकटलात, 10-15 वर्ष तुम्हाला कोणी काढायचं नाही, पण आजकाल तसं नाही आहे. त्याच्यामुळे loan should be zero if possible.
आणि मग आमची जनरेशन ज्यांना पटपट रिटर्न्स हवेत किंवा ही जनरेशन it is fast, की म्हणजे तुम्ही काही टाईम इन्व्हेस्ट केलात, मनी पैसे इन्व्हेस्ट केले की ते रिटर्न्स पटपट हवे असतात. सो
तुझं लक किती आहे बाय the way financial एरियामध्ये तुझं लक किती आहे? साधारण आपल्याला कळतं की लो आहे का मीडियम आहे का हाय आहे.
मीडियम आहे.
मीडियम आहे ना, मग काहीच हरकत नाही तुला मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला. फक्त इंडिव्हिज्युअल स्टॉकच्या ऐवजी तू ना म्युच्युअल फंडचा घेतलंस तर जास्त तुला कॉन्फिडन्स येईल पहिले 3-4 वर्षामध्ये. त्याच्यानंतर तो investment in individual shares you can do. For instance सरकारी बँक, सरकारी तिजोरी, स्टेट बँक ऑफ इंडिया अजूनही तो 800 रुपयालाच अवेलेबल आहे, 760 ते 830, आत्ताच मला वाटतं 840 वगैरे असेल, तर 760ला तो येईल मार्केट जर पडलं तर 760ला तू काय 5 स्टेट बँक घेऊ शकतेस आणि just sit on that for next 20 years, you will get 2,000-3,000 rupees rate of State Bank after 10 years. फक्त त्यांचं रिटर्नची एक्सपेक्टेशन काय आहे तुझी? मोर दॅन 15% नॉर्मली खूप हाय एक्सपेक्टेशन मानली जाते. 15% is reasonable expectation from market.
हं.
तुला 15%मध्ये सॅटिस्फाईड असशील तर market is for you, I am sure about it. आणि त्याच्याहून जर तुझं कमी रिस्क ॲपेटाईट असेल तर 11% mutual fund, balance mutual fund तर कुठेच गेलं नाही तुला. म्हणजे हे तर तू डोळे झाकून इन्व्हेस्ट करू शकतो, डोळे झाकून.
हं.
जसं तू एफडी करता की नाही तसं याच्यामध्ये पैसे जात नाहीत आणि डिव्हिडंड पण मिळतं. त्याच्यामध्ये दोन ऑप्शन असतात, एक डिव्हिडंड ऑप्शन असतो आणि एक ग्रोथ ऑप्शन असतो. तुम्हाला ग्रो करायचे पैसे असले तर डिव्हिडंड is reinvested, म्हणजे तुम्हाला दरवर्षी पैसे पाहिजे असले तर डिव्हिडंड पण मिळतं.
हं.
टिपिकली 7-8% त्याला रिटर्न मिळतं बॅलन्स म्युच्युअल फंडमध्ये पर इयर. डिव्हिडंड तुमच्या बँक अकाउंटला क्रेडिट होतो, नाहीतर मग तोच डिव्हिडंड ग्रोथ म्हणून ते परत शेअर मार्केटमध्ये घालतात आणि ते ग्रो होत राहतं.
हं.
So both options you can choose whatever you want to. So असं मार्केटमध्ये रिस्क आहे पण नाही, दोन्ही आहे. म्हणजे ह्या दोन्ही कॉम्पिटिंग गोष्टी मी सांगतो तुला, पण हे खरं खरं आहे.
हं.
मार्केटमध्ये रिस्क आहे आणि नाही सुद्धा. रॅश इन्व्हेस्टमेंट केली तर रिस्क आहे, ओके, डिसिप्लिन इन्व्हेस्टमेंट केली तर रिस्क नाही, आणि 5 वर्ष थांबायचं मिनिमम.
ओके.
या
सो माझा पुढचा प्रश्न असा आहे की Should you invest in small cap companies? कारण त्यांची शेअरची किंमत पण कमी असते आणि पण कॉन्ट्ररी टू that त्यांची व्हॉलेटिलिटी पण जास्त असते.
कमी असते. हो, बरोबर. हो.
So what is your take on that?
See, high risk person जो असेल तर तो स्मॉल, काय म्हणायचं, 10 रुपयाचा, 20 रुपयाच्या शेअरमध्ये इन्व्हेस्ट करू शकतो. पण तुझी जर रिस्क ॲपेटाईट जर मीडियम असेल तर I don't think you should invest in that. It is like मटका लागला तर तो 6 टाइम्स पण जाईल, 10 रुपयाचा शेअर 60 पण होईल. त्यामुळे त्याच्यामध्ये लिमिटेड अमाऊंट टाकायला काही प्रॉब्लेम नाही, 5,000 10,000पर्यंत. पण not that you put 1 lakh in let's say one share which is costing ₹10 per share. त्याच्यापेक्षा तो जेवढा शेअर जास्त महाग ना, तेवढा तो जास्त सेफ आहे. ओके, पण over a period of time. असं नाही की तो सेफ आहे म्हणजे तो पडणारच नाही. सगळे शेअर पडतात, मार्केट पडलं की सगळे शेअर पडतात. तो पण 20% पडू शकतो, पण नंतर रायझिंगची त्याची पॉसिबिलिटी खूप जास्त असते.
जास्त.
जो शेअर, let's MRF, 1,24,000ला शेअर आहे अजूनही, तो पडतो पण पडतो, 1,20,000 येतो, 1,10,000 येतो, पण त्याच्यानंतर तो 2 लाखाला जाणार आहे for sure over a period of next 5 years. पण ती आपली व्हॉलेटॅलिटी बघण्याची क्षमता पाहिजे, म्हणजे that you should be able to understand आणि digest, हां, Handle it.
Handle that also. <laughs>
नाहीतर मग काय होतं, बरेचसे लोक, नाही नाही, माझे बुडले पैसे, मी चाललो सोडून. आणि मग त्याच बातम्या पेपरमध्ये येत असतात की मी बुडलो, मी शेअर मार्केटला हात लावला नाही किंवा हा बुडला, तो बुडला. आणि नेहमी स्वतःच्या अकाउंटवर करायचे पैसे, दुसऱ्याला कोणालाही द्यायचे नाही. स्वतःचं 3 in 1 account उघडा, त्याच्यात पैसे घाला आणि स्वतःचे इन्व्हेस्टमेंट स्वतः करा. तुम्ही डिस्कस करू शकता हजार लोकांबरोबर, ओके, आणि that you can grab the knowledge, but don't give to anybody to invest. You should invest on your own account, असं आहे.
माझा पुढचा प्रश्न असा होता की अलॉंग विथ your job, म्हणजे जॉब बरोबर आजकाल खूप लोक साईड बिझनेस किंवा साईड हसलसुद्धा चालू करतात.
हां.
सो is किंवा त्यांचा स्वतःचा पर्सनल ब्रँड पण बिल्ड करतात. So is building a personal brand or a side hustle, can that be as valuable as investing in stock market?
I don't think so at all. Okay, ज्यांच्याकडे खूप पैसा आहे ना, याला इन्व्हेस्टमेंट लागते. Okay, if you are doing something side by side, it needs investment आणि it may be to the tune of 5 to 10 lakhs minimum. ते जर तुमची घालवायची तयारी असेल तर you can enter into that. पण मला वाटतं स्टॉक मार्केटसारखा बिझनेस नाही. You should hustle only with stock market आणि रेग्युलर इन्व्हेस्टमेंट करा, SIP करा, नाहीतर lump sum when market tanks, that time lump sum करा. पण ह्याच्यामध्ये काय म्हणजे तुमचा वेळ तुम्ही कधी देणार, कधी देणार नाही, you can afford to do. आज मला मार्केट बघायचं नाही किंवा पुढचे 8 दिवस बघणार नाही, मी झोपणार आहे, you can do that. तसं तुमच्या पॅरलल जे हसल तुम्ही म्हणतेस त्याच्यामध्ये नाही करतात तुला ना. रात्री रात्री 12 ते 1 वाजेपर्यंत जागून लोक कामं करत असतात आणि प्रकृती घालून बसतात. तर I don't recommend that at all, okay, unless you are having tons of money to invest in that and lose it.
ओके, कारण लूज झालेलं कोणी सांगत नाही, मिळवलेले सगळे सांगतात, मी एवढे मिळवले, तेवढे मिळवले. सेम थिंग मार्केटमध्ये सुद्धा तसंच आहे.
हं.
मार्केटमध्ये एक्झॅक्टली उलटं आहे रादर.
हं.
मिळवलेलं आहे कोणी सांगत नाही, बुडलेले लगेच कळतातच तुम्हाला असं.
हं. सांगतात.
आणि इंडिव्हिज्युअल तू जे म्हणतेस ना एंटरप्रिनरशिप, त्याच्यामध्ये लोक मिळवलेले दिसतात आपल्याला आणि लूज केलेले सांगत नाहीत बरेचसे.
हं. हं.
आता आपल्या रिलेटिव्समध्ये पण काय बिझनेस पण असेल, त्यांचा बिझनेस कितपत चालतो आहे त्यांच्या टिपिकली लाईफस्टाईलवरनंच कळतं आपल्याला की गुड आहे, बॅड आहे का, अगली आहे का.
हं.
No, they are still struggling after 20 years.
हं.
त्याच्यामध्ये तुम्ही 20 इयर्समध्ये अजिबात स्ट्रगल करणार नाही. You will be rich rich, that much I can guarantee you, okay?
हं. हं.
कारण याच्यामध्ये India is growing at breakneck speed. See, GST collection वाढलं 15% CAG, 17% CAGRने गेल्या 7 वर्षामध्ये.
हं.
17% CAGRने GST वाढलं, इन्कम टॅक्स कलेक्शन वाढलं 15% CAGRने.
हं.
ओके, आता आम्ही पण इन्कम टॅक्स भरतात, तुझे बाबा पण, सगळेजण भरत असतात इन्कम टॅक्स. त्या 15 टक्क्याने दरवर्षी वाढलं. ओके, त्यामुळे मोदी दरवर्षी 15% CAGRने खर्च करतात.
हं.
ओके, आणि तो खर्च कुठे येतो? सगळा मार्केटमध्ये येतो ना.
हं.
सिमेंट, कॉन्क्रीट घ्या, स्टील घ्या किंवा एज्युकेशन इन्स्टिट्यूट घ्या, सगळं मार्केटमध्येच फिरतो आहे पैसा.
हं.
मोदी जे टाकतायत ते इन्फ्रास्ट्रक्चरचा पैसा. आणि शेवटी त्या कंपन्या प्रॉफिट, कोणी काय लॉसमध्ये बिझनेस करत नाही ना, त्या कंपन्यांचा प्रॉफिट वाढतोय.
ना, हां.
आता तू जर बघितलंस गेल्या 10 वर्षात, माझ्याकडे डेटा आहे, गेल्या 10 वर्षामध्ये कंपन्यांचे प्रॉफिट, ओके, 17% CAGRने वाढलेले आहेत.
हं.
जे टिपिकल 500 कंपन्या आहेत ना, BSE 500, 17% CAGRने प्रॉफिट वाढलेलं आहे.
हं.
तुमचं इन्क्रिमेंट तुमचं 5% सुद्धा मिळत नाही आजकाल मुलांना किंवा रडवतात, इन्क्रिमेंट नाही म्हणतात.
हो.
तर मार्केटमध्ये तुम्ही या, तुम्ही खुशाल राहाल, खुशहाल जिंदगी बीत सकोगे, provided you no never divorce market, irrespective of what you do in your personal life.
<laughs>
Should be in touch with market. स्वतःचं स्वतः करा, इंडिपेंडंट अकाउंट चालवा आणि समृद्ध व्हा. Yeah, so side hustle is only e shop. आता मी जेव्हा जॉब सोडला तेव्हा माझं साईड हसल हेच होतं. Okay, that you can be having side hustle आणि नंतर if you get confidence after 10 years, then you can think of की बाबा मला आता नाही करायचं जॉब, मला हेच करायचं आहे, कारण माझ्याकडे तर इनफ कॅपिटल आहे आणि I know how to grow it आणि I want to be boss of myself असं. मग तुम्ही कुठे ट्रिपला जा, आज मी कामाला येणार नाही असं म्हणू शकता, आज मी मार्केट बघणार नाही किंवा असं सगळं होऊ शकतं.
हं.
तिकडे मग कसं तुम्हाला रोज पाट्या टाकायला जायलाच लागतं. 7 ते सकाळी 7ला ट्रान्सपोर्ट पकडायचा, 8ला ऑफिसमध्ये जायचं, संध्याकाळी 5ला निघायचं आणि 8ला घरी यायचं. म्हणजे whole life you are devoting to somebody else.
हं. हं.
Instead of that you can devote to yourself. आणि त्यामुळे हेल्थ पण चांगली राहते आणि लाईफचे जे जे गोल्स असतात तुमचे किंवा ज्या ज्या ऑब्जेक्टिव्ज असतात ते पण सगळ्या मीट होतात probably in good way than struggling for it.
हं. हं. हं, हं. आणि मग ह्याचाच एक सब क्वेश्चन की करंट जॉब सिनॅरिओ जो आहे की there is no job security for any level, म्हणजे कुठल्याही तुम्ही लेवलला असेल तरी जॉब सिक्युरिटी सध्या नाही आहे.
हो.
म्हणजे काही लोकांचे ले ऑफ्स होत आहेत, मग वर्ष 2 वर्ष जॉब्स नसतात. मग in this case how do you stay consistent with your investments?
हां, नाही, you are right. Typically आता तुझ्या एजला तर तुला नोकरी मिळाल्यानंतर पहिले 5 ते 8 वर्ष तर काहीच प्रॉब्लेम नसणार आहे यंग एजला.
हं.
प्रॉब्लेम कधी स्टार्ट होतो? After the age of 35-40. त्याच्यानंतर. तोपर्यंत तुम्ही इन्व्हेस्ट केली असेल from the age of 25 or maybe 28 to 40, तर तुम्हाला इतका ह्याच्यापासून बळ मिळतं इंडिव्हिज्युअल्सला की मला एक वर्ष जॉब मिळाला नाही तरी चालेल, मी ह्याच्यातनं घर चालवू शकतो. That is one big beautiful factor about doing market in this uncertain world. आणि ॲज you grow up तुमची सॅलरी वाढते, खूप वाढते, प्रचंड वेगाने वाढते. त्याच्यानंतर त्यामुळे कंपनीला तुम्ही नको असता आजकाल. कारण एक एक माणूस 50 लाख सॅलरी घेतोय समजा किंवा 75 लाख घेतोय, त्याला जर तो प्रोडक्टिव्ह असतो पण नसतो सुद्धा, ओके, गोईंग फॉरवर्ड त्याला टेक्निकली पण तो थोडा लिम्पिंग असतो. त्यामुळे कंपनीला त्याचा उपयोग कमी असतो. त्यामुळे तो म्हणतो की ठीक आहे, you resign म्हणून. त्याला सांगतात की रिझाईन कर म्हणून. आणि त्याच्या बदल्यामध्ये ते 10 लोक एंट्री लेवलला घेऊ शकतात and that is a philosophy all the companies are following up. तर तुला काळजी करण्यासारखं कारण नाही. But when you reach at their age of 45, you'll be better off, 100% better off if you start investing now, so that you don't have to worry at your job at 45. Yeah, that is a message I'm trying to give to most of the people in India, कारण India has become like America, hire and fire, जे इंडियामध्ये नव्हतं पण आता ते झालं आहे.
नव्हतं, हो.
आणि का झालं आहे? Because all companies are having pressures of showing profits, year on year growth, quarter on quarter growth. आता गेल्या क्वार्टरमध्ये म्हणजे जून एंडचे जे रिझल्ट आले ना, त्याच्यामध्ये सर आपल्या कंपनीचे, मी ज्या कंपनी ट्रॅक करतो 450, त्याचे प्रॉफिट्स 3 टक्क्यांनी वाढलेले आहेत इन वन क्वार्टर. ओके, तर चार चार क्वार्टरमध्ये मिनिमम 10 टक्क्यांनी तर वाढतीलच. चार त्रिक 12, म्हणजे 12% सोडून दे, पण 10 टक्क्यांनी तर वाढतीलच ना.
हो.
आणि ते त्यांच्यावर प्रेशर असतं. आणि ते कसं असतं, तर बेसिकली बिझनेसचे जे पॅरामीटर्स असतात की सेल्स झाला की नाही, रॉ मटेरियलची प्राईस कमी झाली की नाही, माणसांची प्राईस कमी झाली की तेवढीच झाली, ह्युमन रिसोर्सेस, तो एक मेजर फॅक्टर असतो.
ह्युमन.
तो जर वाढलेला असला तर पहिल्यांदा ॲक्स तिथे येते की एवढी माणसं काय करतात तुझ्याकडे, असं एमडीला प्रश्न विचारतो चेअरमन की एवढी माणसं काय करतात, are they hitting the chairs?
हं, हं. हं, हं.
अक्षरशः ह्या प्रश्नामध्ये म्हणजे अशा पद्धतीने प्रश्न विचारला जातो, which is you may not be aware, but I am aware about that, no, fire them. त्याला बोलायला खूप इझी असतं चेअरमनला, पण मॅनेजिंग डायरेक्टरला कळत असतं की अरे आपली माणसं आहेत ती, पण he has to do it because he has to perform, he has to show the profitability growth every year. Based on that त्याचं पण 1% जो प्रॉफिट असतो ना, तो मॅनेजिंग डायरेक्टरला जातो दरवर्षी.
हं. हं, हं, हं.
सो त्याच्यामुळे त्याला तो मिळत नाही, त्याच्यामुळे तो पण खूप प्रेशरमध्ये असतो. त्याच्यामुळे काम करत जा, काम आवडत नसलं तरी आवडावायला लागतं पहिले काही वर्ष, and then things change and then effectively you become a boss only because of Aadhaar.
Because
या बिझनेसचा आधार जर तुम्ही घेत राहिलात आणि सेव्हिंग करा, इन्फ्लेशनला तुम्ही सबली ना एकदम सबळप्रमाणे तुम्ही तोंड देऊ शकाल आणि you will be always feeling good about yourself. See, feeling good about yourself is also an art ना. ते तुम्ही कसं मिळवणार? ते मार्केटच्या थ्रूच मिळवू शकता तुम्ही आणि without knowing anybody what you are doing and you are doing that, right? नाही तर मग अरे ह्या दोन नोकऱ्या करतो, सकाळी इकडे जातो, संध्याकाळी तिकडे जातो, याला पैसे पुरत नाहीत की काय, असं सगळं. ह्याच्यामध्ये काय कोणाला काय कळत नाही की what you are earning and what you are doing. You yourself know and maybe your spouse knows किंवा तुमच्या आईवडिलांना माहिती असतं असं. So this a business which is Best business. ह्याला मॅनपॉवर कॉस्ट नाही, याला गव्हर्नमेंटचे टॅक्सेस, इन्कम टॅक्स द्यायला लागतो, पण गव्हर्नमेंटचे रेग्युलेशन्स त्याला खूप कमी आहेत, नाहीच आहेत रादर. ओके, त्याच्यामध्ये ग्रोथ तुमची तुम्ही ठरवू शकता. ओके, नंतर याच्यामध्ये म्युन्सिपल टॅक्सेस देणे, कोणी काय कोणाला ब्रायबिंग करणे, तुमच्या बिझनेसमध्ये खूप प्रॉब्लेम्स असतात ना, सगळ्यांना खुश ठेवावं लागतं. याच्यामध्ये काहीच नाही, nobody, no other, no hidden cost. त्याच्यामध्ये सगळ्या कॉस्ट तुम्हाला दिसतात. ब्रोकरेज कॉस्ट असते आणि ॲन्युअल मेंटेनन्स चार्जेस, एवढी दोनच कॉस्ट असतात. बाकी तुमचा टाईम, मॅन अवर्स, बस, बाकी काय नाही.
आणखीन एक प्रश्न की
हां,
आम्ही आत्ता आमची जनरेशन की एक कॉन्ट्ररी नोशन किंवा कॉन्ट्ररी असा म्हणजे किंवा पॉप्युलर असा बिलीफ आहे की you only live once, so जे काय आहे ते you enjoy the current moment to the fullest, पुढची तुम्ही काळजी नका करू.
बिलीफ. हां. हं, हं. हं. हं.
सो मग बेस्ड ऑन this की सो how कोणी कसं त्यांचं spending for the enjoyment balance करावं वाईल ऑल्सो बीइंग सर्टन आणि बीइंग रिस्पॉन्सिबल फॉर फ्युचर?
हं, हं. अरे, फंटॅस्टिक प्रश्न आहे तुझा.
<chuckles>
खूप लोडेड प्रश्न आहे हा आणि मला खूप आवडला हा प्रश्न. I believe in live life totally well. आजचा मोमेंट आजचा मोमेंट आहे. I believe in that, okay. पण त्याच्यामध्ये पण you have choices की आता तुम्ही या लेवलला खर्च करणार आहे, या लेवलला खर्च करणार का या लेवलला खर्च करणार, that you have to decide. And I recommend that as you get confidence in market, you can increase level of your expenditure over a period of next 5 years. आत्ता तुम्ही जेव्हा पहिल्या वर्षाच्या नोकरीमध्ये असता तेव्हा तुम्ही एन्जॉय करा, live life fully, but then your expense should be limited. Like you want to go for the party, first you should have only coffee party, okay? Maybe after 4 years when you get confidence from the market and investment, because you have saved the money, that time you ended only with coffee but not going in five-star hotel, right? And तो जो डिफरन्स आहे, which typically maybe, let's say, five स्टारमध्ये तुम्हाला 3000 रुपयाचं जेवण मिळत असेल, एका कॉफीला maybe you will spend ₹500. That 2500 which you have saved, that will become 2.5 lakhs in 10 years. हे तुम्ही कॅल्क्युलेट डोक्याच्या मागे तुमच्या पाहिजे आणि त्यामुळे तुम्ही दोन्हीचं बॅलन्स करू शकता की आत्ता तुम्ही एन्जॉय करा with limited amount of expenditure आणि over a period of time, maybe 5 years, automatic तुमचा एक्सपेन्स वर जाईल, कारण तुम्हाला कॉन्फिडन्सच येईल की मी मिळवू शकते जास्त पैसे. So then enjoy ना. You are taking hotel share, you must go and spend there no, तरच हॉटेलचा शेअर वाढणार ना फाईव्ह स्टार हॉटेलचा. Like you want to go to Taj for party, buy Indian hotels. Over a period of time you can go in Indian hotel and have lunch there, yeah, in maybe 5-10 इयर्समध्ये. पण ते राईट टाईमला इन्व्हेस्टमेंट पाहिजे. Everything is good at price, म्हणजे enjoyment also is good for the price, okay? तुम्ही काहीतरी सेलिब्रेशन करताय, ओके, त्याच्यासाठी तो मग वारंवार खर्च केलं म्हणजे एन्जॉयमेंट झाली असं नाही आहे ना.
नाही, बरोबर.
Finally it's all mind game. So mind गेमवर तुम्ही विजय मिळवायला पाहिजे आणि दोन्ही तुम्ही साध्य करू शकता. आणि that convincing power, you should be able to lead this convincing power in your generation, की तुम्ही असं खूप खर्च केला आणि लोकांना दाखवलं म्हणजेच काय तुम्ही एन्जॉय केलं असं नाही आहे ना.
हं.
असं your generation, you should lead this thought and say that will like definitely have party in five star after 5 years, I will promise you that. असं तू पण सांगू शकतोस त्यांना. हां, आणि विथ this interaction किंवा तू जशी इन्व्हेस्टमेंट चालू करशील and this is your right age to invest, start.
येस, नक्की.
मी तर खूप लेट सुरुवात केली. I started the age of 32. You people are maybe 25, 27. You should start early ना, you'll enjoy those many more fruits than me. तर मी एवढ्या उशिरा सुरू करून I am enjoying fruits, तर तुम्ही तर म्हणजे असं मल्टिपल तुमच्याकडे फ्रूटची झाडं असतील. <laughs> या.
Yes, definitely. आणि शेवटचा प्रश्न, तुम्ही जेव्हा इन्व्हेस्टमेंट करायला चालू केली, तेव्हा कुठली अशी अनकन्व्हेन्शनल इन्व्हेस्टमेंट किंवा वियर्ड नाही मी म्हणणार किंवा अनकन्व्हेन्शनल इन्व्हेस्टमेंट किंवा असा कुठला शेअर किंवा तुम्ही जर घेतला असेल विच जे लोकं तेव्हाचे घेत नव्हते, बट तुम्ही घेतात आणि तुम्हाला आता त्याचे gains after a certain time period मिळतात. सो असं कुठलं?
हो, असे खूप शेअर असतात की आता जे अगदी म्हणायचं काय, तुमच्या होरायझनच्या बाहेर गेलेले आहेत आणि तो शेअर काहीच करत नाही, तो शेअर पडलेला आहे, 3-4 रुपयाला आला आहे.
हां. हं. हं. हं.
त्याचे बरेच एक्झाम्पल्स आहेत. ओके, त्याच्यापैकी काही एक्झाम्पल्स म्हणजे सुझलॉन, okay, it is one of the example. दुसरं एक्झाम्पल आहे टिळकनगर इंडस्ट्रीज, ही श्रीरामपूरची कंपनी आहे. ती कंपनी 150वरनं 3 रुपयाला आली. 3 रुपयाला <clears throat> 10 वर्ष होती जवळजवळ, 3 4 3 4 5, 10 वर्ष होती आणि त्याचा आत्ता भाव 500 रुपये आहे. ओके, ती माझ्या वडिलांच्यापासून ही कंपनी मी बघतोय. त्यामुळे कुठली कंपनी डड हसत नाही.
हं, हं.
त्यावेळेला आपलं कसं नशीब बदलत असतं की नाही, खालीवर खालीवर, that is what is a market. त्यामुळे तेव्हा तुम्ही अजिबात घाबरायचं नाही, तो शेअर ठेवायचा. तो इव्हेंच्युअली 1 रुपया होईल किंवा झिरो जरी झाला तरी परत कंपनी लिस्ट पण होऊ शकते.
हं, हं.
काय असतं, BSE index किंवा NSEला तुम्हाला पैसे भरायला लागतात to stay listed, maybe annually ₹1 lakh.
हं. हं, हं.
ते जर तुम्ही पैसे नाही भरले तर तुमची कंपनी डिलिस्ट होते, मग तुम्हाला ट्रेडच नाही करता येत. Okay, there is no trade, there is no buyer, there is no supplier. एक प्लॅटफॉर्म पाहिजे ना सेलिंगला आणि बाईंगला, जसं मार्केट, तर तो प्लॅटफॉर्म ते बंद करून टाकतात, स्विच ऑफ करतात तुमच्या कंपनीला.
हो.
पण जर कंपनी चांगली करत असेल, you can afford to relist, pay ₹1 lakh and start relisting. आणि लोकांना टिपिकली माहिती असतं, अरे कंपनी खूप चांगली करते म्हणून. तशी टिळकनगर इंडस्ट्रीज डिलिस्ट झाली नाही, ओके, रिलीज पण झाली नाही. It was there for 2 3 2 3 rupees for 10 years आणि त्यानंतर आता 500 रुपये गेले. तसे अशा खूप कंपन्या असू शकतात. त्यामुळे आत्ता जो एखादी कंपनी घेतलीस आणि ती चालली नाही आहे, विकू नकोस कृपा करून, ती ठेवून दे. 10 वर्षामध्ये कंपनीचं नशीब, 10 वर्ष म्हणजे मी आउट, मी नेहमी कॉन्झर्वेटिव्हली सांगतोय की I know what I am speaking is highly conservative.
हं.
2 वर्षातच कंपनीचं नशीब पालटू शकतं आणि you will get maybe 100% rise in that share, असं होऊ शकतं. तशा खूप कंपन्या असतात. त्यामुळे तेव्हा आपलं कन्व्हिक्शन होतं ना, आता कन्व्हिक्शन ठेवायचं. त्याच्यापैकी एक शुगर आहे, एक अजून एक शेअर आहे उगार शुगर.
हं.
उगार शुगर तोही आता 40 रुपयाला आहे, 80-90वरनं 40ला आला आहे. Should buy 100. ही प्रत्येकची काय म्हणजे line item should be not more than ₹10,000. तुम्ही एकदम 1 लाख उगार शुअर घेतले तर मग त्याची काही गॅरंटी मी देत नाही, पण 100 घेतले तर त्याची गॅरंटी आहे की 10 वर्षात तो दुप्पट चौपट होईल, म्हणजे 15% CAGR. 5 टक्क्यात 15%ला 5 वर्षात दुप्पट, हे लक्षात ठेव, आणि 4 वर्षाला चौपट, 5 वर्ष, सॉरी, 10 वर्षाला चौपट.
चौपट. 10 वर्षाचा.
15 वर्षाचं गणित लक्षात ठेवलं ना की मार्केटमध्ये तुम्हाला कुठलंही गणित सोडवताना खूप म्हणून वेळ लागत नाही, पटकन सोडवायला जातं. <clears throat> 15%चा पाढा लक्षात पाहिजे आपल्याला. ठीक आहे.
Yes.
Okay, so thank you for coming here आणि I hope you got enlightened by looking at this आणि you will save more, okay, save more and enjoy your saving after 5 years.
Yes. Yes, नक्की. Thank you for having me. <laughs> Yes. <laughs> Yes. Yes.
Okay, thank you so much.
Yes. Thank you.
हा जर तुम्हाला चॅनल आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे पाठवा आणि श्रीमंतीचा मार्ग लोकांना दाखवा आणि पुण्य कमवा. ओके, बऱ्याचशा गोष्टी रिपीट तुम्हाला वाटत असेल पण त्या रिपीट नाही आहे. ओके, प्रत्येक गोष्ट तुम्ही जी ऐकता ती तुम्ही 15 वेळा ऐकली किंवा 21 वेळा ऐकली तुमच्या मनात पक्की बसते, किंवा 10 वेळा तुम्ही वाचली की तुमच्या मनात पक्की बसते. त्याच्यामुळे हा जो प्रपंच चालला आहे माझा त्याच्यासाठीच आहे आणि तुम्हाला याच्यापासून नक्कीच लाभ मिळेल. तर thank you, bye bye आणि परत भेटूया. Thank you.